घराघरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये एक सुगरण लपलेली असते. परंतु गमतीचा भाग असा की जी उपहारगृह फेमस होतात त्या सगळ्या भटारखान्यात पुरुष असतो. ही काही मला गंमत कळत नाही. घरात आमचे हे ओट्याला हात पण लावत नाहीत अशी महिलांची कंप्लेंट असते, पण कुठल्याही हॉटेलमध्ये आवर्जून महिलांना सुगरण म्हणून ठेवलं जात नाही. याच्यात काय गंमत आहे? सरिताताई, तुमच्या सौ Sarita Padman आपल्या यूट्यूब चॅनलनी सगळ्यांच्या मनात स्थान मिळवलेल्या यांना मी दोन शब्द बोलण्यासाठी त्याची विनंती करतो.
सगळ्यांना नमस्कार. अ, ज्योती मॅम, तुम्हाला खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही मला आज इथं बोलवलं त्यासाठी. मागच्या वर्षी माझ्या मुलाची परीक्षा होती म्हणून मी येऊ शकले नाही. अ, खूप, कारण मला अगदी लहानपणीपासूनच माझ्यापेक्षा जे खूप ज्येष्ठ असतात त्यांच्यासोबत रमायला खूप आवडतं आणि कदाचित अ, परिस्थितीमुळं लहान, काय म्हणतात ना, लहानपणीची जी परिस्थिती होती त्यामुळे लवकर आलेली मॅच्युरिटी असेल किंवा माझं नशीब असेल. <laughs> आता आपण ज्योतिषच्या संदर्भातच बोलणार आहोत तर मी थोडासा नशिबाचा दाखला दिला. अ, खरंच thank you very much. आणि अ, तुम्हाला तुमच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त खूप मनापासून शुभेच्छा आणि तुम्हाला अनंत दीर्घायुष्य, आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अ, तर इथं सगळे माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, मला तुमच्यासोबत आजचा दिवस घालवायला मिळणार आहे, त्याबस-, त्यासाठी खूप समाधान वाटतंय. आणि माझा ज्योतिषाचा तसा फारसा काही थेट संबंध नाहीये, तो आला ज्योती मॅममुळेच कदाचित. कारण, अ, आणि मला ना लहानपणी ज्योतिषाबद्दल मी काय बोलणार, पण माझे एक दोन अनुभव सांगेन की ज्यामुळे मला वाटायला लागले की येस, हे शास्त्र आहे आणि ते खरं आहे. अ, तर लहानपणी जेव्हा शिक-, आपल्याला शाळेमध्ये शिकवलं जायचं की आपल्याला एवढे ग्रह आहेत, मग ते हा ग्रह तो ग्रह, असे नऊ ग्रह शिकवले जायचे. मग मला नेहमी प्रश्न पडायचा, एकतर माझे आजोबा फार पत्रिका वगैरे बघणारे नव्हते, पत्रिका काढायचेच नाही, ते फक्त स्वतःच पंचांग घेऊन आमच्या जन्माचं काहीतरी लिहायचे, त्यावरून ते, अ, वेळ काढून लग्नाच्या वेळी वगैरे बघायचे, एवढंच. ते म्हणायचे नाही पत्रिकेची गरज नाही. त्यामुळे कुठेतरी असं म्हणत होतं की काय माहिती हे किती खरं असतं किती खोटं असतं. पण मला नेहमी प्रश्न पडायचा, शाळेमध्ये आम्हाला पुस्तकात अगदी सायंटिफिकली सांगतात की हे ग्रह आहेत, नऊ ग्रह आहेत, मग नवग्रहाची पूजा का केली जाते बरं? मग या लोकांना कुठून कळलं की नवीन नऊच ग्रह असतात? हे मला लहा-, आणि अजूनही मला तो प्रश्न आहे. मला वाटतं एखाद्या व्हिडिओमधनं प्लीज याच्यावर समजावून सांगा की का असं आहे. अ, लहानपणी म्हणजे हे कुतूहल असायचं नेहमी. शाळेत मग एकदम सायन्स म्हणून शिकवतात, पण ज्यावेळी पूजा करायची वेळ येते त्यावेळी त्याला अंधश्रद्धेचं नाव का दिलं जातं? मग कुठेतरी असं वाटायचं की ज्योतिषशास्त्र याचे जिथं जिथं शास्त्र येतं तिथं तिथं त्याला काहीतरी, शास्त्राचा आधार असल्याशिवाय ते येत नाही. पण सांगणारं कोणी नव्हतं, मार्गदर्शन करणारं कोणी नसतं. त्यामुळं माझ्यासारखे जे तिराईत आहेत की ज्यांना ज्योतिषाचा काहीच अभ्यास नाही, ते नेहमी ह्याच गोंधळामध्ये असतात की हे किती खरं आहे किती खोटं आहे. तेवढाच माझा काही ज्योतिषशास्त्राशी संबंध. आणि नंतर नंतर मग काही काही गोष्टी आपोआपच समजायला लागल्या. आता मला आत्ता एक दोन अनुभव शेअर करावेसे वाटतात. आत्ता काय झालं ना, इतक्यात काही गोष्टी म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी घडलेल्या आहेत, पण त्यातल्या एक दोन गोष्टी शेअर करते. मी मराठीमध्ये फार असे यूट्यूबवर ज्योतिषचे चॅनल नव्हते आणि मी खूप अगदी नाही बघायचे. हिंदीवाले असतात ते काही काही अगदीच ओव्हर करून सांगतात, त्यामुळं मी म्हणायचे नको, भीती वाटते बघायला कधी कधी. आणि नकळत मला एकदा मॅमचा एक व्हिडिओ मला रेकमेंडेशनला आला आणि तो मराठीतला होता, त्यामुळे मला खूप आनंद झाला की मराठीत सांगणारं कोणीतरी आहे. आणि म्हणलं बघूयात यांचं कसं आहे. आणि त्यातून मला समजलं की या अशा सांगतात की ज्याला कुठेतरी शास्त्राचा आधार आहे. आणि म्हणून मी तुमचा चॅनल आवर्जून सबस्क्राईब केला, कारण मी ज्योतिषाचा कुठलाच चॅनल सबस्क्राईब केला नव्हता, कारण कधी कधी दडपण यायचं ऐकल्यानंतर की काय होईल कसं होईल असं. आणि मग मी तुम्हाला सबस्क्राईब केलं, तुमचे मी बरेच कार्यक्रम बघितले आणि त्यावेळी मी मनात म्हणाले की किती छान सांगतात या, म्हणजे कुठेतरी म्हणजे मनाला पटण्यासारखं आहे, असं नाही की उगाचच सांगितलं आणि असं होणार, पण कुठेतरी ते त्याला पूरक असा कुठला तरी आधार द्यायचा आणि ते ऐकायला बरं वाटायचं. आणि त्या शेवटी सांगतात सुद्धा की आपण कितीही काही केलं तरी आपण त्या परिस्थितीला कसं पुढं नेतोय याच्यावर खरं तर त्याचा रिझल्ट अवलंबून असतो. मग तुम्हाला सांगितलं की तुम्हाला करोडपती व्हायचंय, पण तुम्ही काही केलंच नाही तर होणार कसे? सो तेव्हा मला एकदा खूप मनापासून असं वाटलं होतं की तुमच्या एका पॉडकास्ट तुम्ही चालू केले होते की मला तुम्ही बोलवावं असं, म्हणजे मी मनात फक्त एक छोटीशी दोन सेकंदाची इच्छा व्यक्त केली, कारण आपल्याला जे लोक असे क्वालिटी काहीतरी देत आहेत चांगली, त्यांच्यासोबत नेहमीच बोलायला, त्यांच्याशी इंटरॅक्ट करायला आवडतं. आणि एक पाच सहा महिन्यांनी मला तुमचा ईमेल आला. मी पटकन क्लिक केला, जेव्हा वाचलं की astroguru doctor Jyoti Joshi तिथं नाव येतं, पटकन क्लिक केलं आणि मी म्हणलं अरे हे असं. आणि अशा खूप गोष्टी माझ्या बाबतीत घडलेल्या आहेत. अजून दोन तीन गोष्टी झाल्या. आणि त्यानंतर मी असंच एका आमच्या इकडं एक ज्योतिषाचार्य मॅडमच आहेत, मी नेहमी त्यांच्यासोबत जाते, काही वास्तुशास्त्राचे सल्ले घ्यायचे असतील तर आमच्या सोसायटीत राहतात. आणि त्या मला एकदा म्हणाल्या होत्या की तुम्हाला शनी वाचा आहे. मी म्हणलं हे काय असतं? तर म्हणे की तुम्ही खूप मनापासून, अगदी नेहमी नाही पण खूप मनापासून जे बोलता ते कधीतरी सत्य होतं, त्यामुळे नेहमी शुभ बोला. आणि तेव्हा मला रिअलाइज झालं की बऱ्याच अशा गोष्टी झालेल्या आहेत माझ्या बाबतीत ज्या मी खूप अगदी नेहमी नाही, आता मी रोज काही म्हणजे खूप मनापासून पर्पजली केलेल्या नाहीत आणि मग ते खरं होत आहे. सो मला वाटायला लागलं की येस, म्हणजे अजूनही कधी कधी वाटतं की हा हे खरं आहे. इतकी मी ज्योतिष म्हणजे आता आणि मॅमशी पण मी बोलते तेव्हा पण त्या पण मला बऱ्याच गोष्टी सांगतात. आणि दुसरी गोष्ट मॅम, तुम्ही आत्ता म्हणालात तुमचं ते ॲप फेल जाणार होतं वगैरे वगैरे, तर मलाही असं वाटतं एकदा मी यूट्यूबवरच काम करत असताना एका एजन्सीने आम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी इतकं सगळं छान छान सांगितलं. माझा यूट्यूब मॅनेजर मला म्हणत होता की तुम्ही नका जाऊ त्यांच्यासोबत, मी तुम्हाला बाकी फार काही बोलू शकत नाही. पण मी म्हटलं नाही, मला जायचंच आहे. आपण म्हणतो ना की किती तुम्हाला मार्गदर्शन करणारे असले तरी तुम्ही कुठेतरी माती खाताच, कारण काहीतरी तसं तुमच्या आजूबाजूला घडत असतं. म्हणून मी विश्वास ठेवला नाही, मी त्यांच्यासोबत गेलो. मला कं वर्षभर इतका मनस्ताप झाला त्याचा. पण एक गोष्ट पण मला त्यातून एक समजली की जेव्हा तुम्हाला अशा गोष्टींमधून तुम्ही स्वतःहून घेताना कदाचित ते तुम्हाला शिकवण्यासाठी असतात. परिस्थिती तुम्हाला शिकवते. म्हणजे अजूनही मला आठवते, आत्ता मी जे घडली आहे, अजूनही मला असं वाटतं की ती मला लहानपणी जी परिस्थिती होती त्यामुळं मी घडलेली आहे. त्यामुळं मला त्या परिस्थितीला धन्यवाद म्हणायला जास्त आवडेल. कारण जर ती परिस्थितीच नसती, मला आजूबाजूच्या सगळ्याच लोकांनी सगळीच मदत केली असती, तर कदाचित मी काहीच प्रयत्न केले नसते इथंपर्यंत पोहोचण्यासाठी. त्यामुळे मला असं वाटतं की थोडासा ज्योतिषशास्त्राचा आधार जरूर घ्यावा, पण स्वतःचं जसं तुमच्या समोर येत आहे ते सगळं अगदी व्यवस्थित शंभर टक्के देत जावं. उदाहरणार्थ मी माझ्या आईला, आमच्याकडे लहानपणी खूप स्वयंपाक करावा लागायचा माझ्या आईला, ती बाहेर दुसऱ्यांच्या घरी स्वयंपाकाला जायची. मला वाटायचं की स्वयंपाक म्हणजे आता नको, आईला यातून बाहेर काढायचंय आणि स्वयंपाक मी सुद्धा करणार नाही. पण आता तुम्ही मला बघताय मी तिथेच आहे. <laughs> कारण माझं लग्न झाल्यानंतर मला एक त्याच्यातला इंटरेस्ट कसा वाढत गेला मलाच समजलं नाही. मला लहानपणीपासून बोलायला खूप आवडतं. अगदी तिसरीपासून मी प्रत्येक स्पर्धेमध्ये कथाकथन वक्तृत्वात भाग घ्यायचे आणि त्यावेळी मला वाटायचं की स्वयंपाक बिपाक नाही, मला याच्यामध्येच काहीतरी करिअर करायचं की जिथं मला बोलायला आवडेल. आणि आता मला काही वर्षांपूर्वी रिअलाईज झालं की मला आता स्वयंपाक आवडतोय, मला त्याच्यातही माझं करिअर करता येतंय, मला शिकवायचं, मला टीचिंग करायला आवडायचं, मला शिकवताही येतंय आणि मला बोलायला आवडायचं तर माझ्या व्हिडिओज मार्फत मी बोलूही शकते. सो माझ्या ओव्हरऑल बऱ्यापैकी इच्छा पूर्ण झाल्या. त्यामुळे मला असं वाटतं की जे तुम्हाला मिळालंय त्यात आनंद मांडण्यावर सुद्धा जास्त यश आहे असं मला वाटतं. तर मी काही फार तुमच्या एवढी ज्ञानी नसेल ज्योतिषशास्त्राच्या बाबतीत, पण या बेसिक बेसिक गोष्टी मला समजलेल्या आहेत. आणि मॅमनी आल्याला मला सांगितलं होतं की तुम्हाला पाच दहा मिनिटं बोलायचंय. मग मी म्हटलं ऑलरेडी माझ्यामुळं खूप उशीर झालाय, मला जरा पोहोचायला उशीर झाला, तर आपण पाचच मिनिट <laughs> बोलूया. आणि तसंही माझा फार काही संबंध नाहीये, त्यामुळे जास्त न बोललेलंच बरं. मी फक्त माझे अनुभव शेअर केले. तुम्हा सगळ्यांना मला एकच छोटी रिक्वेस्ट करायची की आपल्या हिंदू धर्मामध्ये इतके सणसूद साजरे केले जातात आणि मी नेहमी माझ्या आजीला विचारायचे की का गं हे का करायचं, तर तिच्याकडे उत्तर नसायचं. मला असं वाटतंय की तुम्ही जर त्यावर काही व्हिडिओज करण्याचा प्रयत्न केला मॅम तर मला खूप आवडेल. कारण नेहमी मला म्हणजे वटसावित्रीची पूजा का करतात, मग ती वडाचीच पूजा का केली जाते, याबद्दल छोट्या छोट्या गोष्टी आत्ता आत्ता कुठे कळायला लागल्यात. पण मला वाटते त्या जर आपल्या आत्ताच्या जनरेशनला आत्ताच समजल्या तर कदा, कारण आत्ताची जनरेशन सायंटिफिक रिझन असल्याशिवाय तिथे जात नाही. सो मला वाटतं हे जर त्यांना कळलं तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की तुमचं जे ज्ञान आहे, सको मी मला फक्त वरवर माहिती आहे, पण तुम्हाला कदाचित यावर सखोल माहिती असणार की का हे सणसूद साजरे केले जातात. तर मला वाटतं तुम्ही याच्यावर जरूर काम करावं आणि माझी ती इच्छा पूर्ण करावी. आणि तुम्हा सगळ्यांना तुमच्या कामासाठी खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.